आणि या ठिकाणी निकाल आनंदीला तो या ठिकाणी जाहीर केला जातोय. सालाबाद प्रमाणे याही वर्षी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. श्री सोनार सिद्ध यात्रा निमसोड आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी निमसोड यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं, तेही सूर्याच्या साक्षीनं. आणि या मैदानातील फायनल साठी सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक सात वर धावलेली गाडी रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य गुरसाळे या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य याचा या ठिकाणी उजवा पाहिला. रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सौरभ जाधव जीवा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांचा जीवा पाहिला. आणि त्याच्या जोडीला मनोज मित्र आंबोळे अभिसुंदर काळे यांची वायर पाहिले. सुंदर गाडी पाहिली शिवानी वायरची गाडी ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी शिवाई संतोष शेठ निकम चितळी मादळमुठी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला शिवाय संतोष निकम माधवमूर्ती चित्रेकराचा व्हाईट गोल्ड मल्हार आज त्या जोडीला डावीला पाहिला पहिला सचिन दादा चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याचा सिकंदर. सुंदर गाडी पाहिली मल्हार आणि सिकंदरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि समीर रेल्वेकरांनी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वरती धावली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी वैष्णवी मोहन मद्रे एम एम ग्रुप पेठ नाका या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मध्ये पेठ नाका एम एम ग्रुप पेठ याचा पेठ नाका एक्सप्रेस राजा पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण विठ्ठल ड्रायव्हर बुतकर याचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजाने सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आहे ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न वांजोळी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली जी वांजोळी.
करांची सुंदर अशी गाडी पाहिली. संभाजीनगर वाजोळकरांचा चिमण्या पाहिला आणि त्याच्या जोडीला गौरव शेडगे रहिमतपूर रहिमतपूरकरांचा बाजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली चिमण्या आणि बाजाची गाडी सुंदर गाडी आणि या बैलगाडी सत्रामधला जुना आणि जाणता ड्रायव्हर विपुल ड्रायव्हर रहिमतपूरकरांनी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
खरोखर मैदानाचा आदर्श घ्यावा असा असा आदर्श मैदान या ठिकाणी संपन्न करून दाखवलं निमसोडकरांनी आणि या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावली गाडी श्री खंडोबा प्रसन्न पिस्तूल फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला श्री पिस्तूल ट्रान्सपोर्ट विकी बाबा आणि या ठिकाणी भगवान शेठ तुकाराम शेठ पंधरे संभाजीनगर याचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला आणि त्याच्या जोडीला विहान शिवाजी पाटील पडलेगाव शौर्यात कोवकर लोणंद लोणंदकरांचा फाजीलराव. सुंदर गाडी पाहिली पिस्तूल आणि फाजीलरावची गाडी सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी ती आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली, गुरु आणि शिष्यामध्ये लढत झाली, त्यामध्ये दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री नागोबा प्रसन्न सौ स्वाती दीपक सरवणकर विरकरवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला ज्या बैलाने खऱ्या अर्थाने या बकासूरला घडवला असा या ठिकाणी सागर पवार ओढे यांचा या ठिकाणी ब्लॅक टायगर सोन्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला दीपक शेठ बंग विरकरवाडी मसवलकरांचा महबूब पाहिला. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि महबूबची गाडी सुंदर गाडी आणि चार ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला श्री सोना सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी. तास क्रमांक तीन वरती धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव मुरुम या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला नाथ साहेब प्रसन्न मोहित कुमार सुसगाव सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्या जोडीला पाहिला स्वप्नील राजे दीपक साखरे मुरो साखरे उद्योग मुरुमकरांचा लाडका सुंदर सुंदर गाडी पाहिली बकासूर आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि बबलू ड्रायव्हरने याच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व.